अतिवृष्टीमुळे पाथर्डी तालुक्यातील अनेक गावांचं अतोनात नुकसान झालं असून या नुकसानग्रस्त भागाची अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी पाहणी केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी, कानोबावाडी, सातवड, देवराई, तिसगाव, जवखेडे, मांडवा या भागात सोमवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर करंजी येथील अनेक दुकानं, घरं या महापुरात वाहून गेली. या नुकसानग्रस्त भागाची पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी पाहणी केली. सत्तर ऐंशी वर्षापूर्वी अशा पद्धतीची अतिवृष्टी झाली होती. आज मात्र मोठ्या प्रमाणात लोकांनी नदीपात्राजवळ अतिक्रमण केल्यामुळे ही परिस्थिती ओढावली आहे. नुकसानग्रस्तांचे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले असल्याचं पालकमंत्री vikhe पाटील यांनी म्हटलंय. तर यावेळी अनेक शेतकरी, तरुण वर्ग, महिला भगिनी यांना देखील नुकसानीबाबत मंत्री vikhe यांना माहिती देताना अश्रू अनावर झाले. तर युवा नेते अक्षय कर्डिले, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे, बाबा पाटील खरसे, जिल्हाधिकारी पंकज आशिया, प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक राहुल राजळे, माजी सभापती Balasaheb Akolkar, chairman Purushottam Athare, market committee संचालक अजय रक्ताटे, वैभव खलाटे, शिक्षक नेते विजय अकोलकर, सरपंच रफिक शेख, एकनाथ आटकर, सुनील साखरे, सुनील परदेशी, सरपंच राजेंद्र लवांडे, युवा नेते भैया बोरुडे, उपसरपंच पंकज मगर, पृथ्वीराज आठरे, बंडू पाठक, संभाजी वाघ, आबासाहेब अकोलकर, नवनाथ आरोडे, राहुल अकोलकर, विश्वास क्षेत्रे, प्रशांत अकोलकर, विवेक मोरे यांच्यासह नुकसानग्रस्त नागरिक, शेतकरी यावेळी उपस्थित होते. दरम्यान अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके, माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी देखील सोमवारी करंजी येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे ज्या घरांच्या, दुकानांची आणि शेतीची मोठी हानी झाली त्याची पाहणी करत प्रशासनाला तात्काळ नुकसानग्रस्तांना मदत देण्याची सूचना केली आहे.
अतिशय दुर्दैव अशा ही घटना आहे. तर म्हणजे एक नवीन पॅटर्न, वेदर पॅटर्न सुरू झालेला आहे ढगफुटीचा. त्यातून जे अनेक पण आपल्याच भागात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा, उत्तर हिंदुस्थानात सुद्धा जो काही प्रचंड प्रलय आला आहे त्याची प्रचिती आता रोज येते आपल्याला. पाथर्डी तालुक्यात मला वाटतं शंभर वर्षात नाही एवढा पाणी या भागात आलं असं ग्रामस्थ सांगताय. तलाव फुटले, रस्ते वाहून गेले, आता मोठ्या प्रमाणात जरा ना, ना, जे नाले आहेत, होडे आहेत, त्याच्यावर पाणी येत नाही म्हणून लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत. त्याचा एक परिणाम मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी घुसण्याचा आणि अशा या सगळ्या तिथे वाताहत झालेली आहे, म्हणजे शेतीची असेल, दुकानाची असेल, या बाबतीमध्ये तर शासन स्तरावरून पंचनामे करण्याची सूचना आपण दिलेली आहे. परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती.
अ, एकच आहे की एखाद दोन अपवाद सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत अ, प्राणहानी कुठं झाली दिसत नाही, झाली नाही, हे आपलं सगळ्यांना.
काल पंधरा सप्टेंबरला करंजी येथे झालेल्या ढगफुटीमुळे या ठिकाणी बऱ्याच घरांचं नुकसान झालेलं असून तसेच या आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी सुभाष बलभीम अकोलकर यांची संपूर्ण जुनी इमारत तसेच मोठं स्टील फर्निचरचं दुकान या ठिकाणी वाहून गेलेले असून आमचे चुलते मोहम्मद हनीफ, त्यानंतर दुसरे चुलते अब्दुल हमीद आणि माजी सभापती मिर्झा मनियार यांच्या घरांचंही प्रचंड या ठिकाणी नुकसान झालेलं असून माझ्या स्वतःच या ठिकाणी घरामध्ये डोक्याचे पाणी होते आणि या पुराच्या पाण्यामुळं या ठिकाणी प्रचंड नुकसान होऊन संपूर्ण चार चाक्या, दुचाक्या आणि शेतांचं भरपूर असं नुकसान झालेलं असून या ज्या नुकसानीस निसर्ग तर कारणीभूत होताच, परंतु मानवनिर्मित काही संकट होते. या नदी पात्रामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे हे अतिक्रमण या निमित्ताने मी एवढीच विनंती करील, हे अतिक्रमण या ठिकाणी हटवण्यात यावं आणि मूळ नदी पात्र मोकळं करून पुढील जीवितहानी व वित्तहानी टाळावी असं मी या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो. या ठिकाणी सुभाष अकोलकर यांच्या संपूर्ण इमारतीचं नुकसान होऊन आणि दुकानामधील जवळजवळ दहा ते बारा लाख रुपयाचं नुकसान झालेलं असून आमचे चुलते आणि यांचंही प्रचंड नुकसान झालं असून यांना तातडीच्या मदतीची गरज आहे या ठिकाणी. तर प्रशासनाला विनंती आहे या ठिकाणी या सर्व नदीपात्रातील नदीपात्र असणाऱ्या आमच्या या सर्व नुकसान झालेल्या लोकांना लगेच या ठिकाणी तातडीची त्यांना गरज करावी आणि या ठिकाणी प्रशासनाने सहकार्य करावं अशी मी विनंती करतो.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या स्वरूपात अतिवृष्टी झाली. मोठा पाऊस रात्रीच्या एक वाजल्यापासून ते आत्ता दुपारचे दोन वाजलेत. सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत मोठ्या स्वरूपात पाऊस झाला. त्यामध्ये आपल्या पाथर्डी तालुक्यात विविध गावामध्ये जसं करंजी, आत्ता आम्ही करंजीची पाहणी संपूर्ण केली. त्यानंतर तीसगावमध्ये फिरलो. आत्ता आम्ही मांडवे या गावामध्ये आलो. मोठ्या स्वरूपात शेतकऱ्यांचे सर्वसामान्यांचे नुकसान झाले. यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे पीक, कांदे, त्यानंतर संत्रा, डाळिंब, तसंच बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जनावर म्हणजे गाया, म्हशी, शेळ्या, कोंबड्या मोठ्या स्वरूपात वाहून पाण्यामधून गेल्यात. त्यामुळं एक दुःखाचं वातावरण या आपल्या तालुक्यामध्ये आहे.
परमेश्वराच्या कृपेने एवढं तरी चांगलं झालं की एकही मनुष्य म्हणजे एकही व्यक्तीला, महिलेला किंवा पुरुषाला कुठल्याच प्रकारचे वाईट म्हणजे हानी झाली नाही, कुठं दुःखाची गोष्ट काही झाली नाही. पण हे शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी अतिशय परमेश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की सगळ्यांना चांगल्या प्रकारचं संरक्षण मिळो. यामध्ये अधिकारी वर्ग यांनी रात्री रात्रीचे दोन तीन वाजल्यापासून अत्यंत चांगलं काम केलं. त्यांना जसंच ज्या ठिकाणाहून फोन गेले, जसं आढळलं, अधिकारी लोक तुरंत त्या त्या गावामध्ये पोहोचले. गावकऱ्यांनी पण मोठ्या स्वरूपात मदत केली. गावकरी रात्रीच्या दोन वाजल्यापासून तर आतापर्यंत आपण पाहतो की बरेचसे तरुण मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, ते रात्री दोन वाजल्यापासून पावसात आहेत. आता दुपारचे दोन वाजले, अजून पण ते त्याच कपड्यावर त्याच अवस्थेत आहेत. म्हणून मी करंजीतले तिसगाव, मांडवा, आपल्या पंचकृषीत ज्या ज्या गावकऱ्यांनी मदत केली आहे, ज्या
रापूर, करडवाडी, सातवड, मढी आणि धामणगाव या गर्भगिरीच्या कुशीमध्ये अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीच्या माध्यमातून गेल्या साठ वर्षापासून इतिहासात नोंद होईल असा पाऊस आज तागायत आपल्याला झाला नव्हता. त्यामुळे या परिसरातून ज्या रुद्धा नदी असेल, आपली पाचांबा तलाव असेल, तिसगावची नदी असेल, निवडुंग्याची नदी असेल, वागदारा नदी असेल, या सर्व नदीला एक मोठ्या प्रमाणात पूर आला आणि त्या पुरामुळे आपण केलेले जलयुक्त शिवारच्या माध्यमातून माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी केलेले बंधारे बऱ्याचशा प्रमाणात फुटले आणि अचानक पूर परिस्थिती खालच्या भागामध्ये निर्माण झाली. या सर्व परिस्थितीमध्ये प्रत्येक गावामध्ये पाणी गेलं, प्रत्येक नागरिक घाबरलेला होता. पण ज्यावेळेस कर्डिले साहेबांना या सगळ्या गोष्टींची माहिती दिली, त्यांनी ताबडतोब आपल्या संपर्क कार्यालयाचा नंबर व आपल्या सर्व पी एनचे नंबर हे जनतेपर्यंत व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून पोहोच करण्याचा प्रयत्न केला.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.